नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारामध्ये कापसाला काय भाव चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, कापसाचे भाव स्थिर राहतील का आणखी वाढतील, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यात एकशे पंच्याहत्तर पॉईंट पासष्ट लाख गाठींचे उत्पादन होण्याची शक्यता आहे. या तीन राज्यात गेल्या हंगामात एकशे नव्वद पॉईंट स शहात्तर लाख गाठींचे उत्पादन झाले होते. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा या तिन्ही राज्यांमध्ये उत्पादनात घट होणार आहे. मात्र खराब हवामानामुळे तिन्ही राज्यात कपाशीच्या पिकावर परिणाम झाला आहे. Cotton association of India C I C आयने एक ऑक्टोबर सुरू एक एक ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या खरीप हंगामात दोन हजार तेवीस चोवीससाठी कापूस उत्पादनाचा अंदाज दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट दहा लाख गाठीवर कमी केला आहे. विशेष म्हणजे हा अंदाज मागील हंगामात दोनशे पंच्याण्णव पॉईंट दहा लाख गाठी आणि तीनशे अकरा पॉईंट त्रेसष्ट लाख गाठींचा अंदाज या खूपच कमी आहे. सी आयने उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये सर्वाधिक कापसाची लागवड केली जाते, परंतु या तीन राज्यातील उत्पादन गेल्या वर्षी एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट लाख गाठींच्या तुलनेत चाळीस लाख सहासष्ट लाख गाठी असल्या असल्याचा अंदाज आहे. राजस्थानमध्ये उत्पादन सात लाख गाठींनी घटले आहे, तर पंजाब, लोअर राजस्थान आणि हरियाणामध्ये जास्त उत्पादन झाल्याची नोंद आहे. त्याचबरोबर दक्षिण भारतातील तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यातील पिकांनाही यावेळी फटका बसला आहे. यामुळे गतवर्षीच्या एकशे ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव लाख गाठींच्या तुलनेत यंदा केवळ बासष्ट पॉईंट साठ लाख गाठींचे उत्पादन होण्याची शक्यता आहे. तमिळनाडूमध्ये कापूस उत्पादन विक्रमी मोडला आहे. या हंगामात सहा पॉईंट छत्तीस लाख गाठींचे उत्पादन होण्याची शक्यता आहे, तर गेल्या वर्षी पाच पॉईंट एकतीस लाख गाठींचे उत्पादन झाले होते. तर अशाच प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत कापस कापूस बाजारभावा कापसाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कापसाला चांगल्या प्रकारे भाव मिळू शकतो, चांगल्या प्रकारे भाव मिळेल. हे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघितली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. धन्यवाद.